जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
मालवण बंदर जेटी येथे सुरू असलेल्या जेटी बांधकाम आणि टर्मिनलचे काम निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप स्वाभिमान पक्षाने केला. जुन्या बंधाऱ्याचे दगड ठेकेदाराने चोरले आहेत. जर कामाला सुरुवात केला तर कोणत्याही क्षणी आंदोलन होणार असल्याचा इशारा स्वाभिमान पदाधिकाऱ्यांनी दिलाय. या कामाचा स्वाभिमान पक्षाने कसा केला पोलखोल पाहूयात.
तो हे गव्हर्नमेंटने कन्सल्टन्सी केलेली
हा, गव्हर्नमेंटने हा
हा,
आहे.
हा नाही, ते बघा साहेब.
नेमलेली, हा नेमलेली आहे.
दाखवा मला ऑथराईज, तुम्हाला तुमचा आयडी द्या.
नाही, ते हे दाखव, त्यांचा आयडी दाखवतो.
याच्या खाली काम चालतं, सांगा मला तुम्ही निकृष्ट दर्जाचं काम, कामाची वस्तुस्थिती साईडवर बघा चला, आणि हे काम समाधानकारक आहे म्हणून तुम्ही सांगा चला.
चला लिह, आम्हाला तुम्ही तुम्ही लिहून द्या हे काम समाधानकारक आहे.
तुम्ही ऑथोराईज आहात ना? बोल्डरची काय अवस्था आहे ती बघा, किती वेटचा बोल्डर वापरायचा आहे तो बघा.
त्याच्यामध्ये आता जे आपल्या इकडे आहे ना, त्याच्यामध्ये पाच
आणि आज खोदाई किती करायला पाहिजे, पाच फुटाची खोदाई पाहिजे तुमचं आता त्या एस्टिमेट प्रमाणे. परंतु मी तुम्हाला सांगतो
हो, पाच फुटाची आहे.
नाही, काल दोन फुटाची खोदाई होती, काल दोन फुटाची खोदाई.
की दोन फुटाची खोदाई नाहीये.
तुम्ही बाजू घेऊ नका.
दुसरी गोष्ट, आणि दुसरी गोष्ट सांगतो
नाही, बाजूचा घ्यायचा अजिबात काही विषय
तुमचं काम आहे
तुम्हाला
अजिबात अजिबात काय काम नाही आहे इथं.
का बाजू घ्यायचं?
पहिली खोदाईच नाही.
काम क्वालिटी मध्येच व्हायला पाहिजे. मी ही त्या मताचा आहे. म्हणूनच आपल्याकडे मनुष्यबळ कमी आहे ना, म्हणून आम्ही यासाठी कन्सल्टन्सी आम्ही वापरतो.
ना, ना आज आता गेले कित्येक दिवस, आठ दिवस काम चालू आहे या ठिकाणी.
आठ दिवस अहो, ज्या जनरल लोकांनी तुम्हाला त्यावेळी सांगितलं काम करताना.
आमचं लक्ष आहे, कोण त्या ठिकाणी काय सुपरविजन नाहीये तुमची. मेरीटाईम बोर्डचा एकही अधिकारी त्या ठिकाणी नसतो.
नाही नाही, मेरीटाईम बोर्डाकडनं गायकवाड म्हणून
तुम्ही कधीतरी एवढी मोठी साईट चालू आहे, हा मालवण शहराचा पर्यटनाचा जीवन मरणाचा प्रश्न आहे, डिपार्टमेंटचा जीवन मरणाचा प्रश्न आहे, आणि त्या ठिकाणी तुम्ही सक्षम अधिकारी त्या ठिकाणी नाहीये ना, इंजिनियर ठिकाणी नाहीये ना, सुपरविजन नाहीये.
ते आठ आठ नाही, आठवड्यातून ते दोन दोन
काय अंदाधुंदी चालली आहे?
आठवड्यातून आठवड्यातून दोन दिवस ते असतात. त्यांना आता वाटलं आपण काय काय
हा कोणाचा अभय आहे? अभय कोणाचा आहे या कामाला सांगा मला तुम्ही. अशा दर्जाहीन जो काम चालू आहे ना, हे त्या ठिकाणी साईडवर चला, आम्हाला दाखवा तुम्ही, तुम्ही प्रूव्ह करा त्या ठिकाणी.
कोणाचाही अभय इथं कोणाचाही इथं कोणा इथं कोणाचाही अभय काही विषय नाहीये. मुळात कसं आहे, हे काम
मग काम एक लक्षात घ्या, काम दर्जाहीन आहे, माझं स्पष्ट मत आहे या ठिकाणी.
हो साहेब, काम
थांबा जरा एक मिनिट.
साहेब, आता तुम्हाला मी सांगू का, जी
आलं लक्षात ना? त्यांनी पंधरा फुटाची खोदाई करून त्या ठिकाणी पिचिंग करून नंतर त्या ठिकाणी जेटी उभी केलेली आहे.
आता साहेब तुम्हाला सांगू का, जी जुनी जेटी आहे ना, जी जी जुनी जी जुनी
बंधारा कम त्या संदर्भाचा जो जे हे केलंय ना ते त्या पद्धतीचं केलेलं आहे. या अशा पद्धतीने दगड टाकून त्याचबरोबर त्याच ठिकाणचे मागच्या वेळच्या एस्टिमेट प्रमाणे टाकलेले बोल्डरही त्या ठिकाणी वापरले गेलेले आहेत, नव्याने बोल्डर वापरले गेलेले नाहीये.
हा, आता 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 मी सांगतो तुम्हाला साहेब, याच्यामध्ये जी जुनी जेटी आहे ना, त्या
ऍक्च्युअली खोदाईपासून आम्ही इथे स्थानिक रहिवासी आहोत, माझा हा प्रभाग येतो, लक्षात घ्या.
साहेब माझं ऐका ना. नाही, एकदम बरोबर आहे साहेब.
मला सकाळी बाहेर पडल्यानंतर मी इकडनंच जातो आणि मला माहिती आहे किती किती खोदाई झाली आहे, किती नाही खोदाई झाली आहे.
आम्ही साहेब क्वालिटी मेंटेन करण्यासाठी साहेब ह्या करिता आम्ही दोन मीटर काढूया आपण साहेब, काढूया काढूया काढूया, शंभर टक्के काढू, शंभर टक्के काढू.
आणि लक्षात ते उरकून काढा आताच्या आता, मग तुम्हाला समजेल किती खोदाई केली आहात तुम्ही आणि किती नाही केली आहात ते. पाच फूट खोदाई करून हे तुमचं टिकणार नाही, तुम्हाला सांगतो.
फोटो दाखवतो तुम्हाला.
पंधरा फूट, बारा ते पंधरा फूट खोदाई व्हायला पाहिजे. हे एस्टिमेट चुकीच्या पद्धतीने केलेलं आहे.
फोटो काय दाखवणार? का फोटो आम्ही त्याच्या
साहेब
जर तुम्ही गव्हर्नमेंटने, मेरीटाईम
पुढ्यातच घेतले.
साहेब याला
घेतले ना फोटो का?
बोर्डने जर त्या ऑफिसमध्ये बसून जर त्याचं एस्टिमेट बनवलेलं असेल तर मी तुम्हाला सांगतो ही जेटी वाहून जाणार.
अजिबात नाही साहेब, तुम्हाला सांगू का, अजिबात.